तर मित्रांनो, या मैदानातील शंभर टक्के तीन फिक्स पैरे आपण व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर या मैदानातील पहिलाच फिक्स झालेला पैरा दोन हजार पंचवीसची पेडगाव हिंदकेसरीची जोडी शिरसवडीची रायफल आणि महान भारत केसरी पुसेगाव हिंदकेसरी हरण्या हा जोड मित्रांनो उद्या आपल्या शंभर टक्के पळताना दिसणार आहे. टॉपचा जोड आहे आणि नक्कीच पेडगाव हिंदकेसरी अ, एव- हजार गाड्यांमध्ये या जोडीने एक नंबर केला आहे. त्याच्यामुळे या जोडीला तुफान असा स्पीड लागतोच आणि मालकांनी पुन्हा एकदा या महाराष्ट्र केसरी मैदानांमध्ये या जोडीचं नियोजन केलं आहे. हा एकशे एक टक्का मित्रांनो पायरा फिक्स झाला आहे. चला तर बघूया मित्रांनो दुसरा पायरा नक्की कोणता. तर मित्रांनो रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा अर्जुन या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मागच्या मैदानामध्ये सेमीला अर्जुनची हार झाली होती, परंतु या मैदानामध्ये टॉपचं नियोजन आहे. मागच्या मैदानातसुद्धा टॉपचं नियोजन होतं, परंतु हार जीत हा खेळाचा भाग आहे. मागच्या मैदानात अर्जुन अ, सेमीला हारला होता. या मैदानामध्ये अर्जुनचं नियोजन आहे कोरेगाव हिंदकेसरी जलवासोबत. शंभर टक्के फिक्स पायरा झाला आहे. कोरेगाव हिंदकेसरी जलवा दोन हजार पंचवीस कोरेगाव हिंदकेसरी किताबाचा मानकरी जलवा आणि अर्जुन हा जोड आपला पळताना दिसणार आहे. नक्कीच ही सुद्धा जोड गुलाल घेऊ शकते. त्याच्यानंतर तिसरा पायरा बघताय राहुल पाटील यांचा मथुर आणि मथुरचा शिष्य कॉकटेल पिंटूशेट मोडक वडकी यांचा कॉकटेल हा सुद्धा उद्या पायरा हा शंभर टक्के मित्रांनो फिक्स बोलताना येणार नाही, परंतु या पायऱ्याची खूप चर्चा चालू आहे. परंतु पहिले दोन पायरे मी शंभर टक्के फिक्स झालेत. बघूया हा पायरा होतोय का नाही. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.